तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये या ठिकाणी पोस्टाच्या. ए गणू, थोडा आवाज कमी कर रे भाई. तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये डिसेंबरचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. फक्त या पोस्टाच्या खात्यात या दिवशी जमा करण्यात आलेला आहे, म्हणजे आज रोजी. तर पोस्टाच्या खात्यात 2100 रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि राहिलेल्या बहिणींचे जे काही पैसे आहेत तर ती मागची थकबाकी असो, ज्यांना आतापर्यंत काहीच हप्ता मिळालेला नाही आहे, एकही हप्ता मिळालेला नाही आहे असे, आणि महत्त्वाचं म्हणजे राहिलेला डिसेंबरचा हप्ता असे टोटली म्हणजे 5 हप्त्यांचे 7500 रुपये आणि डिसेंबरचा 2100 रुपयाचा हप्ता म्हणजे असे टोटली 9600 रुपये माता आणि बहिणींच्या खात्यात उद्या जमा होणार आहेत. उद्या शेवटची तारीख आहे. उद्या तुम्हाला 4 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये एवढे सगळे पैसे जमा होऊन जाणार आहेत. आता नेमकं कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याच्यासाठी काय काम करावं लागेल आणि आज कोणकोणत्या माता बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत लाडक्या बहीण योजनेचे पोस्टाच्या खात्यात 2100 रुपये, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर कोणाच्या खात्यात 9600 रुपये जमा होतील आणि कोणाचा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास 50 लाख बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे. आता नेमकी इथं अपडेट काय सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की कोणाच्या खात्यात 2100 रुपये पाठवले, कोणाचे फॉर्म रद्द झाले आणि कोणाच्या बँक खात्यामध्ये उद्या ठीक 4 वाजता पैसे येणार आहेत 9600 रुपये. तर सर्व काही डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचा पण नंबर यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा 9600 रुपये भेटणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सर्वप्रथम लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा माता आणि बहिणींनो, आतापर्यंत आपण अनेक प्रकारच्या अपडेटी पाहिलेल्या होत्या. तर मुख्यमंत्री साहेबांची ऑर्डर आहे आणि त्यानुसारच मी तुम्हाला डिटेलमध्ये ही सर्व काही माहिती देतोय. ऑफिशियल अपडेट आहे आणि प्रत्येक माता बहिणींसाठी अतिशय आवश्यक अपडेट आहे. आता व्हिडिओला मी या ठिकाणी सुरू करतो. तर बघा माता बहिणींनो, भरपूर माता बहिणींचा मागच्या वेळेस तुम्हाला मी बोललेलो आहे की जून जुलै महिन्याच्या दरम्यान तुम्ही फॉर्म भरला आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फॉर्म योग्य पद्धतीने भरला तरीसुद्धा तुम्हाला एकही हप्ता आलेला नाही आहे. मग भरपूर माता बहिणींचा प्रश्न होता की सर माझा फॉर्म प्रोसेस ओके अप्रूव्हल झालेला आहे, आधार लिंकिंग असून सुद्धा पैसे आले नाही आहे, मग माझ्या पैशांचं काय होईल, मला पैसे भेटतील का, का माझा फॉर्म रद्द झाला?
आता माता बहिणींनो, फॉर्म रद्द कोणाचा झाला ते पण मी तुम्हाला अगोदर क्लिअर करतो. त्याच्यानंतर 2100 रुपये पोस्टाच्या खात्यात कोणत्या कोणत्या बहिणींना आले आणि याच्यानंतर उद्या कोणाकोणाला पैसे येतील 9600 रुपये हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये आता सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या की फॉर्म कोणाचा रद्द होईल, ज्या बहिणींनी अयोग्य पद्धतीने फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना दुसऱ्या कुठल्या तरी योजनेचा लाभ मिळत आहे. लक्षात घ्या, दुसऱ्या योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर तुमचा फॉर्म अगोदर जर तुम्हाला पैसे आलेले असतील, अगोदर भरपूर बहिणींना पैसे आलेले आणि त्यांना दुसऱ्या योजनेचा सुद्धा लाभ भेटत आहे. काही बहिणींना विधवा या ठिकाणी पगार भेटत असतो, काही माता बहिणींना, आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही जणांना या ठिकाणी वेगळ्या योजनेचा म्हणजे गांधी योजनेचा त्यांनी फॉर्म भरलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्या योजनेचा अगोदर लाभ घेताय, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीचा पण, तर त्याची छाननी आता सुरू होती. आणि महत्त्वाचं म्हणजे छाननी दरम्यान जर तुमचा अर्ज आढळला तर तो अयोग्य असेल, म्हणजे तो योग्य नसेल, तर त्याच्यामुळंच अशा भरपूर बहिणींचे फॉर्म या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत आणि बाद करण्यात आलेले आहेत. तर हा महत्त्वाचा निर्णय आहे माता आणि बहिणींसाठी. आता याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये कोणाच्या खात्यात, तर ज्या बहिणींना आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे जे काही हप्ते आहेत तर ते या ठिकाणी वेळोवेळी मिळत आलेले आहेत. म्हणजे पहिल्यापासून ज्यांना हप्ते मिळालेले आहेत, काहींनी मधीच अर्ज केले त्यांनासुद्धा रेग्युलर अर्ज मिळालेले आहेत, म्हणजे अर्ज त्यांचा त्यांनी भरलेला आहे तर अप्रुव्हल झाला. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्यांना वेळोवेळी पैसे मिळत गेले. तर अशा बहिणींसाठी खुशखबर आहे आणि अशा बहिणींनाच या ठिकाणी 2100 रुपये पोस्टाच्या थ्रू त्यांच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेले आहेत. तर ही महत्त्वाची अपडेट आहे आणि हा मुख्यमंत्री साहेबांचा निर्णय आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कधीपर्यंत बँक खात्यात जमा होणार आहे, डिपॉझिट होणार आहे, ते सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत कुठलाही लाभ या ठिकाणी मिळालेला नाही आहे, आता महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाच्या खात्यात या ठिकाणी 2100 रुपये डिपॉझिट झाले पोस्टाच्या खात्यात ते मी सांगणार आहे पुढं. त्याच्या अगोदर लक्षात घ्या की कोणाकोणाला 9600 रुपये भेटणार आहे. आता माता बहिणींनो, ज्या बहिणींना आतापर्यंत कुठलाही हप्ता मिळालेला नाही आहे, एकही या ठिकाणी हप्त्याचे पैसे मिळालेले नाही आहेत, तर अशा माता बहिणींचा फॉर्म अप्रुव्हल आहे, आधार कार्ड लिंकिंग आहे, सर्व या ठिकाणी प्रोसेस क्लिअर आहे किंवा ओके आहे, म्हणजे या ठिकाणी बरोबर आहे. तर अशा माता बहिणींना बघा, अशा माता बहिणींना या ठिकाणी 5 हप्त्याची अगोदर जर त्यांनी जून जुलैमध्ये फॉर्म भरलेला असेल तर त्यांना 7500 रुपये आतापर्यंतचे या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेची मिळतील. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्या पुढचा जो काही हप्ता आहे डिसेंबरचा तो 2100 रुपये असेल, म्हणजे 7500 आणि 2100 रुपये या ठिकाणी 9600 रुपये याची या ठिकाणी टोटल लागत आहेत. म्हणजे मागची जी काही तुमची बाकी आहे तर ती तुम्हाला भेटणार आहे. तर ही तुमच्यासाठी सगळ्यात मोठी महत्त्वाची अपडेट आणि खुशखबर आहे माता आणि बहिणींनो. आता बघा, तुम्हाला 9600 रुपये कोणाला भेटतील ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्यांना आतापर्यंत व्यवस्थित टाईम टू टाईम पैसे भेटलेले आहेत त्यांना 2100 रुपये भेटण्यासंदर्भात अपडेट आहे.
तर उद्या आहे 30 तारीख आणि उद्या शेवटची तारीख आहे. उद्यापर्यंत तुमचे पैसे 4 वाजता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यामध्ये 2100 रुपये पण असणार आहे. माता आणि बहिणींनो, ज्यांना आज पैसे मिळालेले नाहीत त्यांना उद्या पैसे मिळतील. लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये पोस्टाच्या थ्रू तुमच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेले आहेत. 2100 रुपये लाडक्या बहीण योजनेचे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 9600 रुपये सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे असेल, ज्यांचे मागे बाकी असतील पैसे त्या अशा सर्व माता आणि बहिणींनो. तर याची यादी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. नवी मुख्यमंत्री साहेबांची ऑर्डर आहे, ज्या पद्धतीने आलेली त्या पद्धतीनेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर दिवाळी बोनसचं काय झालं? दिवाळी बोनसचं काहीच झालं नाही. दिवाळी बोनस ज्यावेळेस ऑक्टोबरला तुम्हाला हप्ता देण्यात आलेला 1500 रुपये, त्यावेळेस तुम्हाला नोव्हेंबरचे सुद्धा पैसे देण्यात आलेले होते. आणि महत्त्वाचं म्हणजे तेच तुमच्यासाठी दिवाळीचं गिफ्ट होतं, दिवाळीचं बोनस होतं. दिवाळीचं बोनस या ठिकाणी 2500 रुपये भेटण्यासंदर्भात शासनाने कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही आहे की स्पेशली 2500 रुपये तुम्हाला भेटेल. उलट अन्नपूर्णा बघा, उलट तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी 3 म्हणजे गॅस सिलेंडरचा जो काही पैसा आहे तो तुम्हाला देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तो तुमच्या बँक खात्यात पाठवण्यात आलेला आहे. तर तिथं तुमचा तो पैसा या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेला आहे. तुम्हाला 3 हप्ते म्हणजे जवळपास 3 या ठिकाणी गॅस सिलेंडर अन्नपूर्णा योजनेमार्फत मिळत असतात. तर हा सुद्धा तुम्हाला लाभ दिला जातोय. म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा फायदा तर आहेच, तुम्हाला 25,200 रुपये 25,000च्या वरती पैसे तुम्हाला प्रतिवर्ष दिले जात आहेत. सर्व माता बहिणींसाठी ही खुशखबर आहे. I hope video लक्षात आला असेल. आता कोणाला किती हप्ते भेटले आणि कोणाचे पैसे भेटले काय, कोणाचा अकाउंट कोणत्या खात्यात आहे, तुम्हाला किती हप्ते किती पैसे भेटले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा. पैसे आले असतील तर कमेंटमध्ये सांगा, नाही आले तर उद्या तुम्हाला 4 वाजेला पैसे येऊन जातील. सर्व माता बहिणींसाठी अपडेट आहे. तरी सगळंही लक्षात आला असेल, नाही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, माता बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या जास्तीत जास्त. तर डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी सर्व काही अपडेट मी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.